सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 44मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जून महिना आला आणि आज जून महिन्याची शेवटची तारीख 30 जून. जून महिन्यात तसा पाऊस आला नाही, पण शेवटी शेवटी पाऊस आपला रंग दाखवत आहे आणि पावसाचं जे वातावरण आहे, पावसाळी आहे, ढगाळ वातावरण आहे. त्या ढगाळ वातावरणात मी अंबाझरी तलावाच्या काठावर बसलेला आहो आणि गोष्टी करत आहो की लग्न समारंभाच्या किंवा लग्नामध्ये जून महिन्यात काय काय तारांबळ होते. वऱ्हाडी येतात, भिजतात, निघून जातात आणि काही असे लोक येतात की उशिरा येतात आणि उशिरा आपलं काहीतरी कार्यक्रम आटोपून जातात आणि नको त्या ठिकाणी नको ती कामं करत असतात. अशा या विषयावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे जून. ऐका. मेघालयात जेव्हा बरसून जून आला, मेघालयात जेव्हा बरसून जून आला, बघ सासरा जवाई घेऊन सून आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला, लग्नातले वऱ्हाडी जेवून मस्त गेले, लग्नातले वऱ्हाडी जेवून मस्त गेले, तो बेवडा उशिरा खाऊन चून आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला, बघ सासरा जवाई घेऊन सून आला. स्वप्नातल्या परीने केली जुनीच मस्ती, स्वप्नातल्या परीने केली जुनीच मस्ती, तो बेवडा उशिरा खाऊन चून आला. बघा, स्वप्नातल्या परीने केली जुनीच मस्ती, हनीमून तेच आहे सांगून मून आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला, बघ सासरा जवाई घेऊन सून आला. ग्रीष्मात तापलेले बेरंग अंग झाले, ग्रीष्मात तापलेले बेरंग अंग झाले, नक्षत्र मृग बघण्या भिजवून ऊन आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला. कर पेरणी विजांची मातीत सप्तरंगी, कर पेरणी विजांची मातीत सप्तरंगी, फुलण्या वसंत हिरवा प्रसवून तृण आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला, बघ सासरा जवाई घेऊन सून आला. मेघालयात जेव्हा बरसून जून आला. मित्रांनो, जून या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर अवश्य पाहून त्याला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.